शेतकऱ्यांची karjmafi योग्य वेळी करण्यात येईल, अशी ग्वाही राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी शनिवारी म्हणजेच 21 जून रोजी पुन्हा एकदा शेतकऱ्यांना दिली आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या कुठेतरी आशा पुन्हा एकदा कर्जमाफीच्या या ग्वाहीनंतर पल्लवित झाल्यात.
karjmafi कधी करायची या संदर्भातल्या काही त्याचे नियम आहेत, त्या संदर्भात त्याची एक पद्धती आहे. या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही. उचित वेळी, योग्य वेळी हा निर्णय देखील rajya sarkar निश्चितपणे घेईल.
राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis 21 जून रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात एका कार्यक्रमानिमित्त आले होते. बच्चू कडू यांचं शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरनं आक्रमक असं आंदोलन झालं. त्या आंदोलनानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी करण्यात येईल याच पार्श्वभूमीवरचा प्रश्न मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना विचारण्यात आला. त्यावर उत्तर देताना मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी योग्य वेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येईल, मी दिलेला शब्द आम्ही फिरवणार नाही, अशा प्रकारचं जे काही आश्वासन आहे ते मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलेलं आहे. खरं तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी योग्य वेळ नेमकी कोणती आहे हा प्रश्न यामुळं शेतकरी उपस्थित करू लागले आहेत.